हे सरकार स्थापन झाल्यापासून महाराष्ट्र राजकीय दृष्ट्या उध्वस्त झाला आहे. या तिघांमध्ये समन्वय नाही हे स्पष्टपणाने सामोरे येत आहे. उघडपणाने कोणीतरी व्हिडिओ बाहेर काढतो, कोणीतरी काळी पूजा होत असल्याचं दाखवतो. ते काळी पूजा करतात का काय करतात याची आम्हाला काही घेणं देणं नाही. पण प्रश्न आहे की पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या काळ्या पूजेला एवढं महत्त्व कधीपासून यायला लागलं? याच्यातनं काय प्राप्त होतं? जिथे जावं तिथे नगरसेवक फोडण्याचे प्रकार सुरू झालेले आहेत. हे नगरसेवक फोडताना तीन तीन कोटी पाच पाच कोटी घेतल्याचं दिल्याचं दावा छुपेपणाने उघडपणाने त्यांच्याच पक्षातली लोक करतात, कारण का त्यांच्याच पदाला धोका निर्माण झालाय. हे येतात कुठून? तर तुम्ही तीन हजार कोटी रुपये एकाच टेंडरमधनं खाणार असाल, एका टेंडरमधनं तीन हजार कोटी रुपये, तर काय होणार आहे महाराष्ट्रात? मला आजही आठवतं की एकोणीसशे एकोण एकोणनव्वद साली बोफोर्सचा घोटाळा झाला, असं बोंबोंब झाली, स्कॅम झाला स्कॅम झाला आणि पासष्ट कोटी रुपये घेतले असा आरोप जॉर्ज फर्नांडिस यांनी तत्कालीन कैलासवासी राजीव गांधी यांच्यावर केला. राजीव गांधींचा त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकीत दारुण पराभव झाला. पासष्ट कोटी रुपयामध्ये अख्खं केंद्र सरकार उलटलं. इथे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बोर्ड असं दाखवतात आणि सांगतात याच्यात तीन हजार कोटीचा गफला आहे, तुम्ही मागे घेता टेंडर का आम्ही ह्याच्यावर काही करावं? अख्खं सरकार सुप्रीम कोर्टात खाली धावत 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 जातं, दुसऱ्या दिवशी टेंडर मागे घेतं, पण मागे घेताना हे तर सिद्ध झालं ना तीन हजार कोटीचा घोटाळा आहे. तीन हजार कोटी, अरे काय तुमच्या बाचे पैसे आहेत का? आमच्याच बारा कोटी जनतेचे पैसे तुम्ही असे खाणार आणि असे मुक्त हस्ताने वाटणार जुगारात. हा जो राजकीय जुगार सुरू झालाय तो केविलवाणा आणि किळसवाणा आहे. कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल न बोललेलं बरं. आम्ही त्याच्यात मांडलंय की नांदेडला आठवड्याला एक खून होतोय, महाराष्ट्रामध्ये बायक महिलांवरचे अत्याचार वाढले, खोटानाट्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. जे या ठाण्याच्या केसबद्दल विरोधी पक्षनेते बोलले, सगळे पुरावे हातात असताना देखील पोलीस कारवाई करायला तयार नाहीत. डाय म्हणजे कन्फेशन आहेत आरोपींचे की आम्हाला खून कोणी करायला सांगितला, काही पोलीस करायला तयार नाहीत. हे का चालू आहे? सत्ताधारी पक्षाची लोक खून करणार असतील आणि सत्ताधारी पक्ष त्यांना वाचवणार असेल तर कायदा आणि सुव्यवस्था राहणार कशी? लोकांची हिंमत वाढायला लागली आहे.
स्वतःच्या पॉलिटिकल मेमोरेंडममध्ये सांगतात की कर्जमाफी करणार आणि त्याच कर्जमाफीबद्दल बोलतात आम्ही बोललोच नाही, आम्ही बोललोच नाही. अरे काय तुमचा काय शेतकरी ला तुम्हाला लाचार वाटतो की काय? तुझ्या मायला पैसे आम्ही दिले, तुझ्या बापाला पैसे आम्ही दिले, तुला पैसे आम्ही दिले, अरे तुझ्या जीवावर जगतो की काय आम्ही? लोणीकरांनी लोणी खाल्लं असेल, महाराष्ट्राच्या जनतेने खाल्लेलं नाही. तेव्हा अशा या भ्रष्ट उन्माद आलेल्या मंत्र्यांबरोबर त्यांच्या बाजूला बसून चहा प्यावा असं आमच्यापैकी एकालाही वाटत नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्रित निर्णय घेतला की चहा पानाला त्यांच्या बाजूला बसणं म्हणजे भ्रष्टाचाराला पाठिंबा देणं, खुन्यांना मदत करणं, मराठीवरती अत्याचार करणाऱ्या सरकारला मदत करणं. आज सगळे बोलायला लागले की नाही नाही बघू बघू बघू. अरे तुम्ही कॅबिनेटमध्ये होतात ना, कॅबिनेटमध्ये तुमच्या समोर आला ना हिंदीचा प्रश्न, मग कॅबिनेटमध्ये विरोध का नाही केला? आता कशाला विरोध करताय आणि आता कशाला काहीतरी आम्हाला वेगळं वाटतंय वेगळं वाटतंय बघू काहीतरी विचार करू बोलताय. कॅबिनेटमध्ये काय करता तुम्ही? कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायचे आणि जनता भडकली म्हटल्यावरती लगेच नाही नाही काहीतरी विचार करू, काहीतरी विचार करू. नका विचार करू, महाराष्ट्राची जनता विचार करेल. मराठीच्या मुद्द्यावरती तुम्हाला माफी नाही हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून सगळी मराठी माणसं महाराष्ट्रात एक होताना दिसत आहेत. भाषेविषयी कुठलाही तिरस्कार कोणाला असण्याचं कारण नाही. अरे पण सक्ती कशाला, जबरदस्ती कशाला? काय शिकायचं ते शिकवू द्या मराठी माणसांना. कुठली भाषा द्या, फ्रेंच शिकायचं, जर्मन शिकायचं, स्पॅनिश शिकायचं, शिकू आम्ही, आमची पोरं शिकतील. तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला काय शिकायला पाहिजे? तर ही जी परिस्थिती निर्माण करते सरकार, हे फक्त मतांचं राजकारण आहे. या मतांच्या राजकारणापुढे मराठी माणसाचा बळी देत आहेत, मराठी भाषेचा बळी देत आहेत आणि त्याला आमचा सक्त विरोध आहे. भ्रष्टाचाराने बरबटलेल्या या सरकारबरोबर चहा प्यावा असं आम्हाला अजिबात वाटत नाही. आणि म्हणून आजच्या चहापानाच्या कार्यक्रमावर आम्ही बहिष्कार टाकला.
प्रश्न असतील? चला प्रश्न.
तर या अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्षनेता मिळणार आहे का? कारण का आपण पाहतोय.